उंबरठाण महाविद्यालयात निर्भय कन्या अभियान कार्यशाळा. डांग सेवा मंडळाचे कला व वाणिज्य महाविद्यालय उंबरठाण येथे विद्यार्थी विकास विभाग अंतर्गत निर्भय कन्या अभियान कार्यशाळा संपन्न झाली. प्रमुख व्याख्याते तुषार अमरे यांनी जिजाऊ राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, राहीबाई पोपरे, सिंधुताई सपकाळ यांच्या जीवनपट विषयी माहिती दिली. युवतींना सुरक्षित आणि आत्मविश्वासपूर्ण जीवन जगण्यासाठी आवश्यक कौशल्य. आजही महिला सुरक्षित नाहीत, महिलांवरती अन्याय अत्याचार होत आहेत. त्यासाठी युवतींनी स्वतःचे रक्षण करण्याचे कसब शिकून घेतले पाहिजे. त्याशिवाय तुम्ही निर्भय होऊ शकत नाही, असे प्रतिपादन केले. फादर प्रफुल्ल एक्का एस जे यांनी विद्यार्थिनींना सुरुवातीच्या शारीरिक हालचाली व त्यानंतर upper block, middle block, lower block व तसेच मिडल स्पंज व सेल्फ डिफेन्स डेमो तसेच कराटे प्रशिक्षणाबाबत सखोल मार्गदर्शन केले. राजेंद्र गुंड यांनी स्त्रियांचे संवैधानिक हक्क आणि कायदे, महिला सक्षमीकरण विषयावर महाविद्यालयीन युवतींना मार्गदर्शन केले. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एकनाथ आहेर होते. प्रास्ताविक विद्यार्थी विकास मंडळ अधिकारी प्राध्यापक मधुकर गावित यांनी केले. आभार प्रदर्शन प्राध्यापक देशमुख उमाताई मानले. यावेळी प्राध्यापक सुभाष पवार, प्राध्यापक किशोर काळे, प्राध्यापक कलावती थविल, प्राध्यापक उमाताई देशमुख, प्राध्यापक ज्योती येवले, प्राध्यापक हेमलता महाले, प्राध्यापक मनदीप राऊत, प्राध्यापक तुळशीराम चौधरी, अनिल कदम, अनिल ठाकरे, हिरामण गावित व यशोदा गावित व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.